नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाला भेटतोय की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते ausa तालुक्यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि तालुक्याचे ausa तालुक्याचे माजी आमदार आहेत सन्माननीय दिनकररावजी माने साहेब. ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांच्याकडनं आज विविध प्रश्नांवर त्यांची काय भावना आहे, त्यांची काय भूमिका आहे ही आपण जाणून घेणार आहोत. माने साहेब, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. दोन हजार चोवीसची निवडणूक सुरू आहे, या निवडणुकीकडे शिवसेनेचे उबाठा गटाचे उमेदवार म्हणून आपण कसं पाहता?
या निवडणुकी ही निवडणूक जिंकण्यासाठी मी लढत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या संयुक्त महाविकास आघाडीच्या वतीनं मी उमेदवारीला आज सामोरं जातो आहे. शिवसेनेचं या तालुक्यामधलं बळ अधिक काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं ह्या तिघाचं बळ एकत्र झाल्यामुळं माझा विजय हा निश्चित आहे. कुणी कितीही वल्गना मारल्या, कुणी कितीही विकासाच्या गप्पा मारल्या तरी माझा विजय आता कुणी रोखू शकणार नाही. आणि जर एवढा विकास जर कोणी केला असेल तर तुम्हाला पैसे वाटायचा काय प्रश्न येतोय का हो?
हम्म.
मग कशाकरता पैशाचं चाललंय? आज रोज चाललेत कुण्याही कार्यकर्त्याच्या गळ्यात गमजा घालायला, ते दहा लाखाचं काम देतो, पाच लाखाचं काम देतो आणि गळ्यात गमजा घालायला. माणसं प्रेमानं कमिवता येतात, पैसे वाटायची गरज नव्हती.
काम केलं असतं तर पैसे वाटायची गरज नव्हती. हम्म.
माणसं प्रेमानं कमिवता येतात, माणसं पैशानं कमिवता येत नाहीत.
हम्म. पैशाने नाही.
माणसं पैशानं प्रामाणिक प्रासंगिक येतात.
हम्म.
जसा एस टीचा प्रासंगिक करार एस टी लग्नाला येते ना, त्या पद्धतीनं प्रासंगिक असतात आणि प्रासंगिक करार हा तेवढ्यापुरताच असतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण मनानं जुळलेली माणसं ही कायमची असतात आणि लॉंग लाईफ असतात.
हम्म. हा.
आणि याच माणसाच्या विश्वासावर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा विजय हा कुणीही, कुणी धनदांडगे असू द्या, कितीही मोठी बलाढ्य शक्ती असू द्या, रोखू शकणार नाही.
हम्म. हम्म. रोखू शकत नाही.
पण मी माझ्या बापाच्या घरचे पैसे दिले नाहीत, लोकांनी मला निवडून दिलं आणि त्या पैसे माझ्या हातात आले.
हम्म.
मी त्या गावापर्यंत इमान इतबारी पोच करण्याचा प्रयत्न केला. माझा कार्यकर्ता जगवण्यासाठी काम नाही काढलं मी. मी रोजगार हमीच्या कामासारखं, रोजगार हमी कशासाठी होती? मजुराला जगवण्यासाठी होतं. तसं मी माझ्याकडं आलेला फंड रोजगार हमीप्रमाणे वापरला नाही, तर तो त्या माणसाला आवश्यक असलेला फंड त्या ठिकाणी वापरला, म्हणून आज ही कामं दिसतेत. आणि आजची ह्यांची जी कामं चाललीत ही कोणाला तर जगवण्यासाठीच आहे. ती ह्यांचं बी पोट आणि कार्यकर्त्याचंही पोट, मलिदा गँग.
त्यांचा त्यांचा आपल्यावर आरोप आहे की किंवा तुमच्या आरोपाला उत्तर देताना ते असं म्हणाले की तुम्ही मी श्रीमंत झाला मी श्रीमंत झालो असं म्हणताय, तुम्ही सुद्धा सायकलच्या पंक्चरच्या दुकानापासून कोट्यावधी झालात.
हो, मी आज बी सांगतो, मी सायकलचा दुकानदार होतो आणि आज बी मी स्वाभिमानानं सांगतो, पण ह्यानं सांगावं ह्यानं कोण होतं, ह्याचं गाव कुठलं आहे, ह्याचा बाप कुठला आहे आणि ह्याची माय कुठली आहे ह्यानं सांगावं.
हा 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 हम्म हम्म हम्म
मी ausa तालुक्यातला आशिव गावचा आहे.
हम्म
आशिवच्या गावामध्ये मी सायकलचं हवा हवा भरत होतो, पंक्चर काढत होतो, स्वाभिमानानं सांगतो.
हम्म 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 हम्म
वरवर मी श्रम करत गेलो.
हम्म हम्म
माझ्या बापाकडं आज बी माझ्या दोन हजार पूर्वी माझ्याकडे शंभर एकरचा सातबारा माझ्या बापाचा होता आणि बापाच्या पैशावर मी सगळं वैभव कमवलंय.
हम्म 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 हम्म
ह्याच्यासारखं नाही. ह्याचा बाप मास्तर होता आणि मास्तराचं पोरगं तालुक्यामध्ये किती मास्तर आहेत बघा, मास्तरांनी एवढी प्रॉपर्टी पोरानं कमवली आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि कशाला सांगायला आम्हाला नाटक?
साहेब, तुम्ही किल्लारी कारखान्यात असताना खूप भ्रष्टाचार केला असं बोलतात ते.
किल्लारी कारखान्यात भ्रष्टाचार केला नाही म्हणजे पंधरा वर्षांना आज बोंबलतोय का?
मारुती महाराज साखर कारखाना जो बंद पडला त्यालाही तुम्ही जबाबदार आहात असं त्यांचं म्हणणं आहे.
मारुती महाराज कारखाना बंद पाडला नाही, ऊस कमी होता म्हणून बंद होता. मी ज्या दिवशी मारुती महाराज कारखाना सोडला त्या दिवशी मारुती महाराज कारखान्यावर सात कोटीचं कर्ज होतं. मी ज्या दिवशी ताब्यात घेतला त्या दिवशी मारुती महाराज कारखान्यावर तेहतीस कोटीचं कर्ज होतं.
हम्म हम्म
त्याच्यामुळे मी बंद पाडलेला नाही. आणि बंद पाडलेला असता तर सलग माझी लोक मी ज्यावेळेस सोडून दिला त्यानंतर सुद्धा माझी माणसं त्या कारखान्यात प्रतिनिधी आहेत, लोकांनी दिले नसते निवडून.
हम्म हम्म हम्म
म्हणून हे लोक आम कुणी काही बोललं तर ह्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत.
हम्म
माझ्या काळात मी बावीसशे एकवीसशे भाव दिला होता त्या काळात.
हम्म हम्म हम्म.
लोक ह्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत.
साहेब, पराभव झाल्यानंतर तुम्ही पंधरा वर्ष घरी बसलात आणि कार्यकर्त्यांची वाट लागली.
मग ह्याला निवडून आणायला कोण, ह्याचा बाप आलता का?
हा
मी चालतो ना निवडून द्यायला, मी खरं तर घरी होतो का?
हा हा हा
आणि लोकसभेच्या चार निवडणुका झाल्या, रवी गायकवाडची निवडणूक लढवली, मी स्वतः निवडणूक लढवली, मग त्यावेळेस मी नव्हतो का?
हम्म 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 हम्म.
हा,
ते साहेब, त्यांनी काल अजून एक गंभीर आरोप केला की तुमचे कार्यकर्त्याला तुम्ही तमाशाच्या मार्गाने लावलं आणि ते संतांच्या टाळाच्या मंदिराच्या मार्गाने लावलं.
हे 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 ह्याला कसं माहीत झालं? हा बी तमाशगीर आहे का?
हा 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 हम्म हम्म मी बघायला पाहिजे किंवा मी पण यायला पाहिजे.
मग ह्याला कसं माहीत झालं मी तमाशाला जातो हे तुम्हाला कसं माहीत झालं? तुम्हाला कसं माहीत झालं? तुम्ही आला असाल ना म्हणूनच तुम्हाला तमाशा माहीत झाला.
त्यांचे कार्यकर्ते मंदिरात जातात भजन करायला असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि त्यांचे कार्यकर्ते भाषणाला जातात का मग?
हम्म टाळ मृदंग त्यामुळे ते ते वाटतात तालुक्यामध्ये.
टाळ नाही ना, नौटंकी आहे ही सगळी.
<laughs> हम्म.
टाळ फक्त मतासाठी टाळ आहे. आता ह्याचा टाळ लोक शंभर टक्के वाजवणार आहेत.
साहेब जाऊ द्या, आपण आता विकासाच्या मुद्द्यावर येऊ. तालुक्यातल्या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आणि त्यांच्या प्रश्नावर आपली काय भूमिका आहे?
अहो, माझ्या काळात हे आता सांगत होता दिनकर मान्यांनी पाच कामं सांगावे.
हम्म.
अरे माझ्या काळात मारुती महाराज मीच उभा केला, दुसरं कोणी नाही उभा केला.
बरोबर आहे.
स्वर्गीय विलासरावजींच्या सहकार्यानं मारुती महाराज मी उभा केला.
हम्म. चीफ प्रमोटर मूळचे तुम्ही होते.
हो, त्याच्यानंतर या भागामध्ये सिंचनाचं क्षेत्र वाढवलं. खुंटेगाव साठवण तलाव, दापेगाव साठवण तलाव, शिवली साठवण तलाव, अनेक पाझर तलाव झाले माझ्या कालखंडात.
त्या काळात.
जलसंधारणाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या दहा वर्षाच्या कालखंडात झालं. आणि विकासाच्या गप्पा हे सांगायत, हा विकास नुसता कागदावरला आहे.
हम्म.
सांगावं औषधला दवाखान्याचं शंभर खाटाचा दवाखाना म्हणून सांगितलं जातंय, किती खाट वाढलेत बघा तिथं जाऊन, अजून एक ईट पडली नाही तिथं.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
एम I D C सांगितली जाते बेलकोंडला, अजून कोणाचे संपादन केले आहे का सांगा.
बेलकुंड.
आणि कोणी जर म्हणलं माझी जमीन संपादित केली आहे, मी आज निवडणुकीतून माघारी घेतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ते खोटं आहे अजून.
आणि त्यांना सगळं खोटं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता सांगितलं जातंय त्या शेत रस्ते, अरे शेत रस्त्यावर लोक जोड्यानेच हाणणार आहे ते सगळे अपूर्ण रस्ते आहेत, नुसतंच मातीकाम केलंय.
शेतरस्ते. हम्म.
आणि मातीकाम का बरं केलंय?
हम्म.
ह्यांचंच टेंडर, ह्यांचेच जे सी पी आणि ह्यांचंच मलिदा, दुसऱ्याचं काय आहे?
हम्म, हम्म,
वर खडी कोण टाकावं, वर मुरुम कोण टाकावं?
हम्म, हम्म, हम्म. साहेब, अ, श- अ, शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या प्रश्नावर आपण ठिकठिकाणी आवाज उठवताना दिसत आहे, त्यावर आपलं काय म्हणणं आहे?
शेतकऱ्याला जर कोणी शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली असेल तर नरेंद्रभाई मोदी यांचं धोरण आहे. मोदी शहा जोडगोळीनं या राज्याचं आणि या देशाचं वाटोळं केलं. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू म्हणले होते, पण शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, उत उलट शेतकऱ्याचं उत्पन्न घटलं आणि कर्ज तिप्पट झालं.
हम्म. अच्छा,
गरज नसताना सोया तेल तेवीस लाख मेट्रिक टन आयात केलं गेलं, सोयाबीन आयात केली गेली आणि आमच्याकडं त्याच्यामुळं सोयाबीनचे भाव कोसळलेत.
सोयाबीन. हम्म, हम्म, हम्म.
आणि आज आमच्या माती सोयाबीन बाहेर बाजारातून ज्या रेटनं आणलंय त्या रेटनं मारलं जातंय. दीपावलीच्या अगोदर पंधराशेला तेलाचा डब्बा असलेला आज तेवीसशे रुपयाला डब्बा मिळतोय. आणि म्हणून शेतकऱ्याचं जर वाटोळं सोयाबीनचं जर कोणी केलं असेल तर नरेंद्र मोदीच्या सरकारने केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. साहेब, तुम्ही अनेकदा शेतकऱ्याला पीक विमा मिळावा म्हणून आंदोलनं केली, तो मिळाला का?
हो, माझ्या कालखंडात मी पीक विमा मिळावा म्हणून अनेक आंदोलनं केली आणि त्यावेळेस पाच वेळेस विमा ausa तालुक्यातील जनतेला नऊ नव्याण्णव ते दोन हजार दहाच्या दरम्यान मिळाला होता.
पुढे काय झालं त्याचं? हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सोयाबीनचं अनुदान सुद्धा मिळालं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण आत्ता गेल्या वर्षी दुष्काळ असताना सुद्धा शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही, हा ह्या आमदाराचा नाकर्तेपणा आहे. सरकारमध्ये असून सुद्धा या माणसानं शेतकऱ्याबद्दल कुठेही ब्र बोललं नाही. उलट बच्चू कडू शेतकऱ्याची भावना मांडत असताना बच्चू कडूला खाली बस म्हणणारा कोण होता तर हो आपला आमदारच होता.
सभागृहामध्ये, सभागृहामध्ये.
आणि आमदार बच्चू कडूंनी त्याच वेळी सभागृहात सांगितलं होतं की तुझ्या तालुक्यातील शेतकरी येणाऱ्या निवडणुकीत तुला बघून घेतील, आणि तो शब्द आज ही लोकांच्या कानाकानात आहे की बच्चू कडूचा आवाज कोण बंद केला, त्या संदर्भात यावेळेस लोक त्याचा बदला घेतील.
सर, तालुक्यातल्या बेरोजगारींच्या बाबतीमध्ये आपलं काय विजन आहे?
बेरोजगारीच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचे गेल्या अडीच वर्षात सत्तेचाळीस उद्योग बाहेर गेले.
हम्म.
ह्याच आत्ताच्या आमदारांनी सांगितलं होतं की रामदेव बाबाला शिंदाळ्याला आणून उद्योग आणू आणि दहा हजार व्यावसायिकांना व्यवसाय देऊ.
हा.
आज दहा पाच वर्षात काही झालं नाही.
हा.
एम I D सीत आपल्या ह्या एम I D C ओस पडत आली आहे.
हम्म.
या एम I D सीत नवा कुठला उद्योग आणला का सांगावं.
हम्म.
आणि म्हणून आमचं सरकार आल्यानंतरचं धोरण आहे की अजून पुन्हा आम्ही उद्योग या राज्यामध्ये आणू, या भागामध्ये आणू आणि इथल्या बेरोजगारांना रोजगार देण्याचं आम्ही नियोजन करू. आणि ज्या नोकर भरती प्रक्रिया बंद आहेत राज्य सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या, त्या लोकांना सुद्धा नोकर भरतीमध्ये आम्ही सामावून घेण्याचा प्रयत्न करू.
हम्म. हम्म. साहेब, तुमच्या आघाडीनं, महाविकास आघाडीने एक पंचसूत्री जाहीर केलेली आहे आणि त्यामध्ये लाडक्या बहिणीचा आज जे त्यांना महिन्याला पंधराशे रुपये मिळतात त्याऐवजी तीन हजाराची घोषणा तुम्ही केलेली आहे.
हो, शंभर शंभर टक्के आम्ही देणार, कारण शेवटी लोकांचे पैसे आहेत, लोकांना द्यायला काय अडचण नाही.
तुम्हाला काय वाटतं त्या विषयावर काय? हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि दीड हजारावर काय होते पन्नास रुपयात, म्हणून आम्ही रोज शंभर रुपये आमच्या लाडक्या बहिणीला देण्याचं आमचं नियोजन, आमचा जाहीरनामाच आहे, आमचा संयुक्त जाहीरनामा आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
तीन लाखापर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार, पुन्हा जातनिहाय जनगणना करणार, जनगणना करणार आणि पंचवीस लाखापर्यंत विम्याचं कवच
हम्म. हा तुमचा मोठा मुद्दा आहे हा. हम्म. हा हा.
सर सर्व माणसा नागरिकांना, की त्याच्या आरोग्याच्या संदर्भात काही त्याला अडचण असेल त्यावेळेस त्या पैशामधून त्याचं आरोग्याची सुविधा देण्याची सुद्धा व्यवस्था या माध्यमातून केली जाणार आहे.
नागरिकांना. साहेब, सर्वात मोठा आणि महत्वाचा कळीच्या प्रश्नाला आता आपण हात घालू. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे पाटलांची गेल्या अनेक चौदा पंधरा महिन्यापासून सुरू आहे. या आरक्षणाच्या मागणीच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
मी पहिला मराठा आहे, पुन्हा शिवसैनिक आहे आणि मराठा प्रत्येक माणसाला आपल्या जातीबद्दल स्वाभिमान असणं साहजिक आहे. मी मराठा आहे, मलाही मराठाबद्दल मराठा असण्याचा सार्थ अभिमान आहे आणि मराठ्याच्या मुलाला आरक्षण मिळावं ही माझी रास्त भूमिका आहे आणि म्हणून जरांगे पाटलाच्या याचं मी समर्थन करतोय, पूर्णपणे समर्थन करतोय.
अभिमान. हम्म, हम्म, हम्म. पूर्णपणे समर्थन करताय तुम्ही. हम्म.
आणि नुसताच निवडणूक म्हणून नाही, जरांगे पाटलाचा ज्यावेळेस मुकमोर्चा निघाला त्या मुकमोर्चात मी सामील होतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ausa तालुक्यात जरांगे पाटील साहेब ज्यावेळेस आंतरवली सराटीला उपोषणाला बसले त्यावेळेस इथेही काही लोक उपोषण करत होते, त्यावेळेस सुद्धा मी रस्त्यावर उतरून त्यांना समर्थन त्यावेळेसही दिले.
हम्म, हम्म. होय होय होय. हम्म.
त्यावेळेस कुठली निवडणूक नव्हती, म्हणजे आमच्यापाशी काही नौटंकी नाही.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे उद्या सभागृहात जर तुम्ही तालुक्यातून निवडून गेलात तर मराठा आरक्षण या विषयावर आपली काय भूमिका असेल?
बिलकुल मांडणार. मराठा आरक्षणाचा विषय मी मांडणार आणि मराठ्याला आरक्षण मिळवून देण्यासाठी, मग मराठा असेल, ओबीसी असेल, सगळ्याला न्याय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी एकटा मराठ्याचा आहे का? मी मराठा आहे, पण मी एकटा मराठ्याचा निवडून म्हणून जाणार आहे का?
हम्म.
नाही.
नाही, सगळ्यांचा आमदार आहे.
या तालुक्यातील सगळ्या मला मतदान न करणाऱ्याचा सुद्धा प्रतिनिधी मी राहणार आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं सगळ्या जाती धर्माच्या माणसाला न्याय देण्याचं काम सुद्धा करणार आहे. पण मराठा म्हणून विचारलं तर मराठ्यालाही न्याय देणार आहे, मुस्लिमांनाही तेवढाच न्याय देणार आहे, ओबीसीनाही तेवढाच न्याय देणार आहे, इतर मान माणसालाही तेवढाच न्याय देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
सर्वांना तुम्ही न्याय देणार आहात.
सर्वांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करणार.
साहेब, या निवडणुकीच्या माध्यमातून तालुक्यातल्या म्हणजे दोन्ही तालुक्यातल्या तुमच्या मतदारसंघातल्या जनतेला आपण एक मिनिटाचं काय आव्हान करतो?
या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी लोकशाही आघाडीचं सरकार या राज्यामध्ये शंभर टक्के येणार आहे आणि आमची जी पंचसूत्री आहे हिची अंमलबजावणी करण्यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपण मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावं, तुमची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. आणि माझं पहिल्या मशीनवर तीन नंबरला बटन आलेलं आहे आणि म्हणून प्रत्येकाने ते बटन तीन नंबर पाहण्याऐवजी दिनकर माने नाव वाचूनच आणि समोरचं मशाल हे चिन्ह बघूनच आपण त्याचं बटन दाबावं आणि मला विजयी करावं, या हे आव्हान या निमित्तानं मी करतो. जय महाराष्ट्र,
तर हे होते ausa तालुक्याचे माजी आमदार आणि शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार सन्माननीय दिनकररावजी माने साहेब. तालुक्यामध्ये ज्या विविध चर्चा सुरू होत्या त्या चर्चाला रोखठोक उत्तरं देणारी मुलाखत आज त्यांनी Ringan लाईव्हला दिलेली आहे. आणि तालुक्याच्या संदर्भातलं पुढचं विजन, महाविकास आघाडीचं विजन, व्यक्तिशः आमदार म्हणून जे असलेलं विजन त्यांनी जनतेच्या समोर ठेवलेलं आहे. धन्यवाद माने साहेब, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी मोकळेपणाने बोललात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
जय महाराष्ट्र.